सोलापूर लोकसभेच्या खासदार प्रणिती शिंदे या संसद अधिवेशनातील प्रश्नोत्तरांच्या सत्रामध्ये शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आक्रमक होऊन त्यांनी सरकारला धारेवर धरले. यावेळी आपले विचार व्यक्त करताना देशात शेतकरी शेती का सोडत आहेत हे त्यांनी संसदेसमोर आणले. पुढे बोलताना त्या म्हणाल्या, महाराष्ट्रात तीस हजारपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. शेतकरी आंदोलनात सातशेपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी आपल्या प्राणांची आहुती दिली. हे संसदेच्या निदर्शनास आणून देत असताना माझा माईक बंद केला गेला. आज देशात आणि महाराष्ट्रात प्रधानमंत्री फसल बीमा योजना कंपन्या मनमानी कारभार करत आहेत. वेळेवर पंचनामे होत नाहीत. पाऊस झाला नाही म्हणून कंपन्या सांगतात. अतिवृष्टीमुळे झालेली नुकसान भरपाई मिळत नाही. दुधाला दर, शेतीमालाला हमी भाव नाही. साखर कारखान्यांकडून ऊसाचे बिल वेळेवर दिले जात नाही. शेतकऱ्यांना कर्ज दिले जात नाही. पीएम किसान योजनेच्या माध्यमातून अतिशय तुटपुंजी मदत दिली जाते, त्यात खताचे पोते तरी येते का, असा सवाल त्यांनी केला. भाजप सरकार शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे शेतकरी अडचणीत येऊन आत्महत्या करत आहेत. यावर उपाययोजना न करता भाजप सरकार शेतकऱ्यांवर जाणून बुजून अन्याय आणि अपमान करत आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न संसदेत मांडत असताना माईक बंद करून आमचा आवाज दाबला जातोय.
जी, जब मैं कृषि को लेकर सवाल पूछ रही थी और जब मैंने रिकॉर्ड पे लाया कि मेरे महाराष्ट्र में तीस हजार से ज्यादा किसानों ने आत्महत्या की है और सात सौ से ज्यादा किसानों किसानों की आहुति गई है किसान आंदोलन में, तब मेरा माइक स्विच ऑफ कर, कर दिया. बहुत ही जरूरी सवाल था कि किसान हमारे देश में किसान जो खेती बाड़ी क्यों छोड़ के जा रहे हैं. महाराष्ट्र में कल तक आत्महत्या हो रही है और किसानों को लोन नहीं दिए जा रहे, पेमेंट टाइम पे नहीं रहा, दूध के दर नहीं दिए जा रहे हैं, बैंक को से की तरफ से मनमानी हो रही है, जो शुगर फैक्ट्रीज है वो वक्त पे पेमेंट नहीं दे रहे हैं. बहुत सारे सवाल हैं, लेकिन महाराष्ट्र की सरकार सब डाइग्रेस होके सिर्फ जो नॉन इश्यूज है इस पे फोकस कर रही है और मेरे महाराष्ट्र के किसान दिन ब दिन आत्महत्या दे रहा है.